प्रशासकीय अनास्था व राजकीय मस्तीचा बळी. डॉक्टर संपदा मुंडे या मूळच्या बीड जिल्ह्यातील कोठरबन या गावच्या. फलटण येथील सरकारी दवाखान्यामध्ये नोकरी करत होत्या. सातारा येथील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या तळहातावरील सुसाईड नोट काय सांगते? महाराष्ट्रात राजकीय मस्तीने हिमालयाचे टोक गाठले आहे. तरीही प्रशासकीय अनास्था थंडगार पडली आहे. राजकारणी व पोलीस यांची मिलीभगत सामान्य लोकांच्या बोडक्यावर बसली आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांची करुण कहाणी कुणीही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. उलट मी तो नव्हेच सांगण्याची स्पर्धा आता सुरू होईल. कोलकाता येथे डॉक्टरवर अत्याचार झाले तेव्हा अंधभक्त ममता सरकार बरखास्त करा म्हणून छाती बडवत होते. महाराष्ट्रात तर चित्र विचित्र परिस्थिती. भ्रष्टाचार व बजबजपुरीने महाराष्ट्र पोखरला आहे. ज्यांच्यावर स्वतः पंतप्रधान 70,000 कोटींचा ठपका ठेवतात ती व्यक्ती तिसऱ्याच दिवशी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्रीपदाची शपथ घेते. यापेक्षा मोठा भ्रष्टाचार कोणता? बोगस प्रमाणपत्र, फिट अनफिट सर्टिफिकेट, बदल्यांसाठी करोडोंची उलाढाल होते. पोलीस प्रशासन रगेल व रंगेल असल्याचे पुरावे समोर आले आहेत. खात्यामध्ये शपथ घेऊन राजकारण्यांचे ओझे वाहणारे महाराष्ट्रातील याक समजावे काय? डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणातील समोर येणारे आरोपी खडी फोडायला जाण्याच्याच पात्रतेचे आहेत. पाहूयात गृह खाते आता कोणती सोंगटी फिरवते ते. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.